नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर पुणे येथे मी Prof. Sunil Kamble आपले स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना I I T, N I T, triple I T, G F T आयची ॲडमिशन प्रोसेसची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. <clears throat> दोन एप्रिलपासून सुरू होणाऱ्या JEE Main session two एक्झामसाठी सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक आणि तुम्हाला अपेक्षित यश मिळो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो. विद्यार्थ्यांनी महत्त्वाचं लक्ष द्यायचं आहे. जे विद्यार्थी नव्याने एक्झ JEE Main session two देणार आहेत किंवा जे विद्यार्थी पहिला सेशन वन दिलेला आणि सेशन टूसाठी जात आहेत, तर सेशन वन आणि सेशन टू हे दोन एक्झाम आहेत. या दोन्हीमधला जो बेस्ट ऑफ टूमधला जो तुमचा चांगलाच चांगला स्कोर आहे तो तुमचा कन्सिडर करून तो तुमच्या ॲडमिशन प्रोसेससाठी वापरला जातो. ह्यामध्ये दोन विषय आहेत. एक हा स्कोर आहे तो तुम्हाला स्टेट काउन्सिलिंगमध्ये जर पंधरा टक्के कोट्यामध्ये जायचं असेल किंवा N I T, triple I T, G F T आयमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर जे जेई मेनचा स्कोर तुम्हाला उपयोगी होत असतो. तसेच ज्या विद्यार्थ्यांना I I टीजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर I I टीचा जो क्वालिफाय स्कोर आहे तो क्वालिफाय स्कोर तुम्हाला अचीव करण्यासाठी सुद्धा जेई मेनचा उपयोग होत असतो. तर आपण पहिल्यांदा पाहू की उद्या तुम्ही ज्यावेळी दोन तारखेपासून जे एक्झाम चालू होते तर दोन, तीन, चार, सात आणि आठ, आठ तारखेला एकच शिफ्ट आहे आणि दोन, तीन, चार आणि सातला डबल शिफ्ट आहे, सकाळी नऊ ते बारा आणि तीन ते सहा. आता यामध्ये पहिली तुम्ही काळजी काय घ्यायची आहे तर तुम्ही पहिल्या ज्या दिवशी तुमची एक्झाम आहे, सपोज तुमची दोन तारखेला एक्झाम आहे, तर तुम्ही एक दिवस आधी जाऊन एक्झाम सेंटर पाहणं गरजेचं आहे. एक्झाम सेंटर कुठं आहे, का आहे ते व्यवस्थित प्रॉपर पाहणं लक्षात घेणे गरजेचं आहे. कारण की तुम्ही ज्यावेळी एक्झामला जाल त्यावेळी भरपूर सारं ट्रॅफिक असतं, तर ट्रॅफिकमध्ये तुम्हाला वेळ पुरत नाही. जर तुमची फर्स्ट शिफ्ट असेल नऊ ते बारा तर तुम्ही दोन तास आधी जाणं अपेक्षित आहे. म्हणजे जर नऊला पेपर असेल तर तुम्ही सात वाजता जाऊ शकता सकाळी. आणि जर तुमचा पेपर दुपारी तीन ते सहा असेल तर तीन ते सहा असेल तर दुपारी तुम्ही साडेबारा एक वाजता तुम्ही एक्झाम सेंटरला पोहोचणं अपेक्षित आहे. आता एक्झाम सेंटरमध्ये गेल्यावर तुम्हाला काय काय करायचं, तर एक्झाम सेंटरला जाताना तुम्ही पहिल्यांदा प्रॉपर तुमचा ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्या. त्याचबरोबर तुमचा जो काय डिक्लेरेशन फॉर्म आहे तो डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये जे जी माहिती आहे ती भरून घ्या, तुमची साईन वगैरे असेल. त्याचबरोबर तुम्ही तुमचा ॲडमिट कार्डनंतर तुमचा जो फोटो आहे, पासपोर्ट साईज फोटो असतो, एक एक्स्ट्रा फोटो तुमच्याबरोबर ठेवा आणि एक तिथं पेस्ट करा. जवळपास दोन फोटो आपल्याला लागतात, एक फोटो ॲडमिट कार्डवर पेस्ट करा. आणि त्याचबरोबर तुम्ही एक्झाम सेंटरमध्ये ट्रान्सपरंट पेन असेल किंवा पाणी बॉटल असेल ह्या गोष्टी घेऊन जाऊ शकता. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस तुम्ही कोणतीही अलाव नाही आहे, जसे की मोबाईल फोन्स असतील किंवा तुम्हाला कॅल्क्युलेटर असेल किंवा ह्या गोष्टी तुम्हाला कुठल्याही अलाव नाही आहेत. त्यानंतर फोटो I D proof लागतो. फोटो I D प्रूफमध्ये तुम्ही तुमचा आधार कार्ड घेऊन जाऊ शकता, पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड, जे काही तुमचा फोटो I D proof आहे तो व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला लागतो. आता ह्यामध्ये आपली जी एक्झाम आहे ते दोन, तीन, चार, सात आणि आठ ही एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला द- दोन दिवसानंतर तुमची आन्सर की येते. आन्सर की आल्यानंतर आन्सर कीमध्ये तुम्ही तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही चेक करू शकता किंवा तुम्हाला काही क्वेरी असेल तर किंवा किंवा ऑब्जेक्शन असेल तर तो ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्यानंतर तुमची सतरा मेला रिझल्ट आहे, सॉरी, सतरा एप्रिल, मे सॉरी म्हटलं, सतरा एप्रिलला रिझल्ट आहे. एखाद्या वेळी पंधरा एप्रिलला सुद्धा लागू शकतो, एक दोन दिवसाचा गॅप असतो. प्रॉपर त्यांनी इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये सतरा एप्रिल सांगितलेलं आहे, पण त्याच्या आधीसुद्धा रिझल्ट लागू शकतो. रिझल्ट लागल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे ते डायरेक्ट ऑफिसला येऊन तुमचा जो काही रिझल्ट असेल त्या रिझल्टनुसार तुम्ही स्टेट काउन्सिलिंग असेल किंवा जोसा काउन्सिलिंग असेल त्या काउन्सिलिंगसाठी आमच्याशी संपर्क साधू शकता. त्यानंतर येतं जेईई ॲडव्हान्स. आता जेईई ॲडव्हान्सचं जे आहे, जे तुमची सतरा एप्रिल किंवा आपण पंधरा सतरा एप्रिल ज्यावेळी रिझल्ट येईल, रिझल्ट आल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस ही ॲडव्हान्ससाठी चालू होतं. आता ह्यासाठी कोण असतं, तर जेईई ॲडव्हान्सबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. तर जेईई ॲडव्हान्स हे दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू. ही एक्झाम होणार आहे अठरा मेला, अठरा मेला होणार आहे आणि ह्याचा अपेक्षित रिझल्ट हा दोन जूनला आहे आणि तीन जूनपासून हे तुमचं जोसा काउन्सिलिंग स्टार्ट होतं. आता पेपर वन हा नऊ ते बारा आणि पेपर टू हा जवळपास अडीच ते साडेपाच ह्या ह्या वेळेमध्ये त्याच एक्झाम सेंटरवर होत असतो. आता यामध्ये जवळपास अडीच लाख विद्यार्थी क्वालिफाय केले जातात. आता क्वालिफाय करताना वेगवेगळ्या चार कॅटेगरीज आहेत. तर चार कॅटेगरीमध्ये ओपनचे जे विद्यार्थी आहेत ते जवळपास एक लाख एक हजार दोनशे पन्नास हा इतके मोठ्या प्रमाणात ओपन कॅटेगरीमधले विद्यार्थी हे क्वालिफाय केले जातात. ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून पंचवीस हजार विद्यार्थी क्वालिफाय केले जातात. ओबीसी एन सी एलमधून सदुसष्ट हजार पाचशे विद्यार्थी क्वालिफाय केले जातात. एस सी कॅटेगरीमधून सदतीस हजार पाचशे विद्यार्थी क्वालिफाय केले जातात आणि एस टी कॅटेगरीमधून अठरा हजार सातशे पन्नास इतके विद्यार्थी, असे टोटल दोन लाख पन्नास हजार विद्यार्थी हे जेईई ॲडव्हान्ससाठी क्वालिफाय केले जातात. आणि जेईई ॲडव्हान्सच्या रिझल्टवर किंवा रँकवर म्हणू शकतो की ॲडव्हान्सचा रँकवर तुमच्या I I टीचे ॲडमिशन्स होत असते. आता हे जर रजिस्ट्रेशन कधी चालू होणार आहे, तर हे जर रजिस्ट्रेशन तुमचं ज्यावेळी सतरा एप्रिलला निकाल लागला तर जवळपास तीन ते चार दिवस, जवळपास तेवीस एप्रिलला तुमचं रजिस्ट्रेशन चालू होतं. आता रजिस्ट्रेशन चालू झाल्यानंतर तुम्ही जे काही कॅटेगरी क्लेम केलेलं आहे तर त्या सर्व कॅटेगरीचे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करणं अपेक्षित आहे. आणि ह्याची जी लास्ट डेट आहे दोन मे आहे. दोन मे नंतर तुम्ही कुठलेही विद्यार्थी जे काही पार्ट पेमेंट आहे ते करू शकत नाही. त्यामुळं तेवीस एप्रिल ते दोन पे जे जे काही आठ दहा दिवस मिळतात या आठ दहा दिवसामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करणं गरजेचं आहे. आता यामध्ये फी किती आहे, तर open, E W S, O B C, N C L कॅटेगरीसाठी तीन हजार दोनशे रुपये फी आहे आणि S C, S T, P W D कॅन्डिडेटसाठी सोळाशे रुपये फी आहे. आता याचं ॲडमिट कार्ड कधी येईल, तर ॲडमिट कार्ड हे जवळपास अकरा मे पासून ते अठरा मेपर्यंत येणार आहे.
आणि ह्यामध्ये बारावीचं जे क्वालिफाय स्कोर आहे, तर तुम्हाला जर जोसा काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा असेल तर जोसा काउन्सिलिंगमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना open, O B C, N C L, E W S या तीन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना seventy five percent plus seventy five percent score पाहिजे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटना सिक्स्टी फाय पर्सेंट स्कोर पाहिजे. तर हा जर इतका स्कोर येत असेल तर तुम्ही जोसा काउन्सिलिंगमध्ये भाग घेऊ शकता. तसेच तुमचा रँक येणं अपेक्षित आहे. धन्यवाद. <clears throat> JEE ॲडव्हान्सवर आपण सविस्तर बोलूच, पण जेईई मेनचे जे आहे त्यावेळी तुम्ही एक्झामला प्रॉपर तुमचं जे काय असेल डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर आपल्या रामटेकडी एक्झाम सेंटरला आपला बुक स्टॉल असतो. ज्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वगैरे काही खरेदी करायचे असतील ॲडमिशन रिलेटेड, तर पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत, तर तुम्ही एक्झाम सेंटरला येऊन ती खरेदी करू शकता. धन्यवाद. भेटू पुढील भागात. Thank you. चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स अँड रिलेटिव्हजना शेअर करा. Thank you.